तीन ग्रहांच्या तीन राजयोगाचा काही राशींना फायदाच फायदा होऊ शकतो. यामुळे संचित संपत्तीत वाढ होऊ शकते, नवीन नोकरीच्या संधी मिळू शकतात, शिवाय पद, पैसा आणि लाभच लाभ मिळू शकतो. मात्र कोणत्या राशींना सर्वोत्तम लाभ मिळणार आहेत, फायदा प्राप्त होणार आहे, या संबंधित सविस्तर माहिती चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आत्तापर्यंत ऐंशी टक्के लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनी हे लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. सप्टेंबर महिना सुरू आहे, गणेशोत्सवाची धूम नुकतीच संपली, पितृपक्ष सुरू झालाय. यातच ज्योतिषशास्त्रानुसार तीन ग्रहांचे अत्यंत शुभ मानले गेलेले तीन rajyog जुळून येत आहे. शुक्र आणि बुध यांची राशी गोचर होणार असून या दोन्ही ग्रहांच्या राशी परिवर्तनानं rajyog जुळून येत आहेत. विद्यमान स्थितीत शनी स्वराशीत म्हणजे कुंभ राशीत विराजमान आहे. यामुळे शशनामक rajyog जुळून आलाय. तर अठरा सप्टेंबर रोजी शुक्र ग्रहाने स्वराशीत म्हणजे तूळ राशीत प्रवेश केलाय. शुक्राच्या स्वरास तूळ राशीतील प्रवेशामुळे मालव्य नामक rajyog जुळून आलाय. त्याचबरोबर तेवीस सप्टेंबर रोजी बुध स्वराशीत म्हणजेच कन्या राशीत प्रवेश करणार आहे. यामुळे भद्र नामक rajyog जुळून येत आहे. शशीचा शशराजयोग, त्याचबरोबर आगामी काही दिवसात जुळून येणाऱ्या मालव्य आणि भद्र rajyog या तीनही राजयोगाचा सकारात्मक अनुकूल प्रभाव काही राशींवर पडणार आहे असं सांगितलं जात आहे. दहा राशी अशा आहेत ज्यांना उत्तम लाभ, फायदा, नफा, पद, पैसा, प्रतिष्ठा यात वाढ होणार आहे. या भाग्यवान राशी पुढील प्रमाणे. सर्वात पहिली रास आहे मेष रास. मेष राशीच्या लोकांना विविध प्रकारचे लाभ या काळामध्ये प्राप्त होऊ शकतात. विवाहित लोकांचे वैवाहिक जीवन चांगले राहू शकेल. या काळामध्ये संचित संपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे. पैशाची बचत करण्यातही या व्यक्ती या काळामध्ये यशस्वी होतील. हा काळ आर्थिकदृष्ट्या फायदेशीर ठरू शकेल. कामाच्या ठिकाणी कामगिरीही सुधारेल. शिवाय भागीदाराच्या कामातून फायदाच फायदा होऊ शकतो. त्यानंतरची रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींना यश प्राप्त होऊ शकेल. नोकरी संदर्भात कोणतीही चांगली बातमी या काळामध्ये मिळू शकेल. स्थावर मालमत्तेतून काही फायदा होऊ शकेल. त्याचबरोबर ऑफिसमधील सहकारी मदत करतील, जागरूकता वाढवतील, सर्व उद्दिष्ट पूर्ण होतील. या काळामध्ये बरीच रचनात्मक कामं पूर्ण होऊ शकतील. मात्र कोणतंही काम खूप विचारपूर्वक करावं लागेल. त्यानंतरची रास आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांसाठी तीन ग्रहांचे तीन rajyog अनुकूल ठरू शकतात. या काळामध्ये सुखसुविधांमध्ये वाढ होऊ शकते. वाहन किंवा मालमत्ता खरेदी होऊ शकेल. मुलांशी संबंधित काही चांगल्या बातम्याही मिळू शकतात. प्रेमविवाह करायचा असेल तर मिथुन राशींसाठी हा काळ अनुकूल राहू शकेल. मुलांच्या जबाबदाऱ्यासुद्धा मिथुन राशीच्या व्यक्ती या काळामध्ये पार पाडू शकतील. त्यानंतरची रास आहे कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींना तीन rajyog लाभदायक सिद्ध होऊ शकतात.
कर्क राशीच्या व्यक्तींचे आगामी काळात धैर्य आणि शौर्य वाढेल. सोबतच त्यांना भौतिक सुख अनुभवता येईल. विद्यार्थी आणि स्पर्धेत सहभागी होणाऱ्यांसाठी हा काळ अधिक शुभ राहू शकेल. सरकारी नोकरीसाठी सुद्धा प्रयत्न करत असलेल्यांना यश प्राप्त होईल आणि यासोबतच भावंडांचंही सहकार्य मिळू शकतं. त्यानंतरची रास आहे सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींना या काळामध्ये चांगलाच आराम मिळू शकेल. थोड्या कष्टाने मोठे यश मिळेल. अनेक योजना या काळामध्ये पूर्ण होऊ शकतील. आर्थिक सुरक्षिततेचा अनुभव या काळामध्ये सिंह राशीच्या व्यक्ती घेऊ शकतात. यशामुळे सिंह राशीच्या व्यक्तीचं कौतुक होऊ शकेल. कठीण वेळ लवकरच निघून जाईल. शिवाय जोडीदारांकडून अपेक्षा पूर्ण होतील. सिंह राशीच्या व्यक्तींनी स्वतःवर संयम ठेवल्यानं अनेक समस्या दूर होऊ शकतात. त्यानंतरची रास आहे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांसाठी या काळामध्ये ऊर्जा आणि उत्साहानं परिपूर्ण काळ असणार आहे. घरातील सुखसुविधांचा आनंद कन्या राशीच्या व्यक्ती घेऊ शकतात. शिवाय आर्थिक समस्यांवर कायमस्वरूपी उपाय शोधण्यासाठी कन्या राशीच्या व्यक्ती प्रयत्नशील असतील. सकारात्मक दृष्टिकोन मात्र कन्या राशीच्या व्यक्तींना ठेवावा लागेल. मैत्रीच्या सीमांकडे थोडं लक्ष देणंही आवश्यक आहे. याचबरोबर या काळामध्ये कुटुंबातील सदस्यांच्या सल्ल्याचं पालन केलं तर नातेसंबंधांवर चांगलेच नियंत्रण ठेवू शकतात. त्यानंतरची रास आहे तूळ रास. तूळ राशीच्या व्यक्तींना त्यांच्या व्यक्तिमत्वात सुधारणा होताना दिसेल. घेतलेले निर्णय आणि केलेल्या कामाचं कौतुकही केलं जाईल. शिवाय तूळ राशीच्या व्यक्तींना या काळामध्ये संचित संपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे. पैशाची बचत करण्यामध्ये तूळ राशीच्या व्यक्ती या काळामध्ये यशस्वी होतील. विवाहित लोकांचे वैवाहिक जीवन आनंदी असेल. शिवाय अविवाहितांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. उत्पन्नाचे नवीन स्रोत सुद्धा या काळामध्ये मिळू शकतात. त्यानंतरची रास आहे धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी हा काळ उत्पन्न देणारा ठरू शकेल. उत्पन्नात वाढ होऊ शकेल. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. जे लोक खूप दिवसांपासून नोकरी बदलण्याचा विचार करत आहात त्यांना या कामामध्ये यश मिळू शकेल. त्याचबरोबर गुंतवणुकीचा फायदा मिळू शकतो. धनुराशीच्या व्यक्ती व्यावसायिक असतील तर त्यांना मोठा व्यावसायिक करार होऊ शकतो. त्यानंतरची रास आहे मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींना संचित संपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे. पैशाची बचत करण्यात सुद्धा मकर राशीच्या व्यक्ती यशस्वी होतील. शिवाय हा काळ आर्थिकदृष्ट्या मकर राशीच्या लोकांसाठी चांगलाच फायदेशीर असू शकतो. कामाच्या ठिकाणी मकर राशीच्या व्यक्तींची कामगिरी सुधारेल. त्याचबरोबर बेरोजगार असतील त्यांना नवीन नोकरी मिळू शकतात. व्यावसायिकांना नवीन ऑर्डर मिळू शकते. शिवाय व्यवसाय विस्तार होऊ शकतो. Film line, media line, fashion designing आणि मॉडेलिंगशी संबंधित मकर राशीच्या व्यक्तींना चांगलाच फायदा मिळू शकतो. त्यानंतरची रास आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या व्यक्तींना कमाईच्या दृष्टीने आगामी काळ उत्तम ठरू शकेल. व्यवसायासाठी कुठून तरी मोठी रक्कम या काळामध्ये मिळू शकेल. या काळामध्ये परस्पर कौशल्ये सुधारू शकतील. कुंभ राशीच्या व्यक्तींनी मात्र इतर लोकांच्या कामात हस्तक्षेप टाळावेत. कुंभ राशीच्या व्यक्तींचं कर्ज या काळामध्ये मंजूर होऊ शकतं, त्याची जास्त शक्यता आहे असं सांगितलं जात आहे. त्याचबरोबर कुंभ राशीच्या व्यक्ती या प्रगतीत गती मिळवू शकतात. तर अशा प्रकारे तीन ग्रहांच्या तीन राजयोगाचा या राशींना सर्वोत्तम लाभ मिळणार आहे, फायदा प्राप्त होऊ शकणार आहे. शिवाय संचित संपत्तीत वाढ होऊ शकेल, नोकरीच्या नवीन संधी मिळतील, पद, पैसा आणि लाभच लाभ मिळू शकणार आहे. ही संपूर्ण माहिती सामान्य गृहीतके आणि ज्योतिषीय मान्यतांवर आधारित असून या संदर्भात तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेणं उपयुक्त ठरू शकेल असं सांगितलं जात आहे. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.